पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकावरती बसमध्ये एका तरुणीवरती बलात्कार झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि पुणे शहर हादरून गेलं. पुण्यामध्ये या झालेल्या घटनेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पडसाद उमटलेले आपण पाहायला मिळाले. मात्र या घटनेतला जो आरोपी होता दत्ता गाडे, तो ही घटना झाल्यापासून आत्तापर्यंत फरार होता. मात्र पुणे पोलिसांनी आता शेवटी त्याला काल रात्री म्हणजे पहाटे 1:30 वाजता अटक केलेली आहे. दत्ता गाडे हा त्याच्या मूळ गावी शिरूर तालुक्यातल्या गुनाट या गावी पोहोचलेला होता आणि गुनाटमध्ये पोहोचल्याच्या नंतर दत्ता गाडेनं तिथं गेल्यापासून तो वेगवेगळ्या शेतांमध्ये, ऊसाच्या शेतात, मक्याच्या शेतामध्ये तो राहिलेला होता. एकंदरीतच दत्ता गाडे हा गेली 75 तास पोलिसांना चकवा देत होता. मुलीवरती, या तरुणीवरती ज्यावेळेस अत्याचार केला त्याच्यानंतर दत्ता गाडे हे नाव निष्पन्न झालं होतं. मात्र दत्ता गाडेचं अटक करणं हे पोलिसांसाठी आव्हानात्मक बनलं होतं, कारण दत्ता गाडेने फोन बंद ठेवलेला होता आणि पोलीस आपल्या मागावरती आहेत हे देखील त्याला समजलेलं होतं. दत्ता गाडे हा लपण्यासाठी त्याच्या गावातील वेगवेगळ्या पिकांचा, म्हणजे ऊसाची शेती असेल, मकाची शेती असेल, याचा सहारा घेत होता. काल रात्री शेवटी पुणे पोलिसांची पथकं, जवळपास 10हून अधिक पथकं ही त्याच्या गावामध्ये ठाण मांडून होती, कारण दत्ता गाडेचं शेवटचं लोकेशन हे त्याच्या गुनाट गावामध्ये मिळून आलं होतं. याशिवाय गावातल्या काही लोकांनी त्याला त्या ठिकाणी पाहिलेला देखील होता. शेवटी पोलिसांनी त्याची चारही बाजूनी नाकाबंदी केलेली होती. गावातील लोकांना त्याला कोणी पाणी आणि अन्न देऊ नका अशा प्रकारचं आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आलेलं होतं. शेवटी भुकेनं झालेला, व्याकुळ झालेला दत्ता गाडे रात्री पोलिसांना शरण आला. रात्री पोलिसांना शरण येत असताना त्याच्या अगोदर ज्या पद्धतीने पुणे पोलिसांनी त्याची नाकाबंदी केली होती ती मात्र वाखाणण्याजोगी आहे. पुणे पोलिसांनी ज्यावेळेस त्याच्या गावातील लोकांच्या मदतीनं सर्च ऑपरेशन राबवलं, जवळपास 150हून अधिक पोलिसांनी त्या परिसरातील ऊसाची शेती, मक्याची शेती ही सर्व चाळून काढलेली होती. ज्यावेळेस दत्ता गाडे सापडत नव्हता त्यावेळेस दत्ता गाडे हा अन्नासाठी, पोटा पाण्यासाठी तरी बाहेर येईल हे पोलिसांना माहीत होतं. शेवटी दत्ता गाडेने रात्री ती चूक केली. रात्री साधारणतः गुनाटपासून 2 किलोमीटर अंतरावरती असलेल्या एका वस्तीवरती तो पाणी पिण्यासाठी आणि जेवण मागण्यासाठी गेला. रात्रीची बराच उशीर झाल्याच्या नंतर त्या महिलेनं त्याला जेवण उपलब्ध नसल्याचं सांगितलं आणि त्याच महिलेनं पोलिसांना फोन करून कळवलं. ज्यावेळेस त्याचं लोकेशन पोलिसांना मिळालं त्याच्यानंतर पुन्हा तिथं कार्यरत असलेलं डॉग स्क्वॉड देखील त्याच परिसरामध्ये त्याचा माग दाखवत होतं. ज्यावेळेस डॉग स्क्वॉड त्या परिसरात फिरत होतं त्यावेळेस पोलिसांना याची पूर्ण खात्री पटलेली होती की दत्ता गाडे हा याच परिसरामध्ये आहे. शेवटी 11:30 नंतर ज्यावेळेस पोलिसांना त्याचं लोकेशन मिळालं त्यावेळेस ग्रामस्थांच्या मदतीनं पुन्हा एकदा पोलिसांनी त्याला वेढा टाकला.
त्याला ड्रोनच्या साहाय्यानं माईकमधून, स्पीकरमधून आवाहन केलं की तू चारी बाजूने घेरलेला आहे, तुला शरण यावं लागेल. याशिवाय पोलिसांनी गावातल्या ग्रामस्थांच्या मदतीनं त्याला आवाहन केलं. गावातील त्याच्या काही ओळखीच्या लोकांनी देखील त्याला शरण येण्यासाठी आवाहन केलं आणि तुला काही होणार नाही अशा प्रकारचा त्याला विश्वास दिला. शेवटी पहाटे 1:30 वाजता त्याच परिसरामध्ये शेजारी असलेल्या एका कॅनॉलवरती दत्ता गाडे हा येऊन पोलिसांना शरण आला. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला आता या पुण्यातल्या लष्कर पोलीस ठाण्यामध्ये आणलेलं आहे आणि या ठिकाणी आता त्याला पोलिसांनी ताब्यात ठेवून इथून पुढे आता दत्ता गाडेवरती त्याचं मेडिकल केलं जाईल आणि दुपारी त्याला पुण्याच्या कोर्टामध्ये हजर केलं जाईल. एकंदरीतच आतापर्यंत दत्ता गाडेनं पोलिसांना दिलेला चकवा हा शेवटी त्याला अन्न आणि त्याची भूक ही त्याला पोलिसांपर्यंत घेऊन आली, कारण पोलिसांनी त्याचं अक्षरशः अन्न पाणी देखील बंद केलेलं होतं. पोलिसांना दत्ता गाडेला अटक करणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण सामाजिक कार्यकर्त्यांचा दबाव वाढत होता, विरोधकांचा दबाव वाढत होता आणि सगळ्यात महत्त्वाचं बलात्कारासारख्या गुन्ह्यामध्ये आरोपी हा लवकरात लवकर मिळणं महत्त्वाचं असतं, कारण त्याच्यावरून त्याच्या बाबतीत जे काही फॉरेन्सिक रिपोर्ट असतात, त्याचे मेडिकल असतात, त्याचे जे पुरावे नष्ट होण्याची जी शक्यता असते ती जास्त असते. त्याच्यामुळं कमीत कमी वेळामध्ये आरोपीला अटक करणं अत्यंत महत्त्वाचं होतं. दत्ता गाडे अखेर रात्री पुणे पोलिसांनी त्याला अटक केलेला आहे. आता तो पुणे पोलिसांच्या ताब्यात आहे. आपल्याला पाहावं लागेल की आज कोर्टाकडून त्याला किती दिवसाची पोलीस कोठडी मिळणार आहे आणि एकंदरीतच आता इथून पुढं पोलीस त्याच्यावरती कशा प्रकारची कारवाई करणार आहे.